मला खूप जण विचारतात, ताई माझ्या इतक्या इच्छा आहेत, हे मला मिळवायचं आहे, ते मिळवायचं आहे, जॉब मिळवायचा आहे, मनासारखा जोडीदार मिळवायचा आहे. खूप गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपल्याला खूप गोष्टी लागतात नाही का? पण त्याचबरोबर एक महत्त्वाची टेक्निक, मी खूप टेक्निक्स लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या किंवा वेगळ्या वेगळ्या टेक्निक्स तुमच्याशी शेअर करत होते. आज मी तुमच्यासाठी बेस्ट टेक्निक घेऊन आलेले आहे, कारण आजच मी ती स्टार्ट केली आणि मला रिझल्ट, म्हणजे रिझल्ट असं म्हणणार नाही, पण माझ्यात पॉझिटिव्हिटी जी थोडीशी कमी झाली होती ती मी इन्क्रीज केली. करायचं काय आहे, एक बॉटल घ्यायची आहे, पाणी भरायचं आहे, पूर्ण पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्याला घेऊन तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ह्या तुम्हाला सकाळी सकाळी उठल्या उठल्या ही क्रिया करायची आहे किंवा रात्री झोपण्याआधी तुम्हाला ही क्रिया करायची आहे. भरलेले पाण्याची बॉटल घ्यायची आहे, तुमची इच्छा मनापासून सांगायची आहे, खूप पॉझिटिव्ह, चांगलं चांगलं चांगलं, खूप छान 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 बोलायचं आहे. स्वप्न इतके छान छान स्वप्न असतील ते बोलायचं आहे. अजिबात वाईट की मला असं होत नाही आहे, तसं होत नाही आहे, हे होत नाही आहे, ते होत नाही, असं नाही बोलायचं. मला माझा जोडीदार मिळालेला आहे, माझं खूप छान घर झालेलं आहे, मला 50,000ची नोकरी लागलेली आहे, अशा पद्धतीने तुम्हाला छान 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 गोष्टी या पाण्याला बोलायचं आहे. आणि ह्या पाण्याला बोलल्यानंतर हे पाणी दिवसभरात तुम्हाला संपूर्ण संपवायचं आहे. अशा तुम्ही 3 बॉटल संपवत असाल तर अतिउत्तम. त्यामुळे पाण्याला अफर्मेशन्स द्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या अफर्मेशन्सला तुम्हाला गिळायचं आहे असंच मी म्हणेल. येस, आणि पॉझिटिव्हली तुम्हाला सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहे. नक्की अशा इच्छा पूर्ण होतात आणि नाव कमेंटमध्ये लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ.